नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, विष्णूचे एक स्तोत्र आहे ज्याचे वाचन जर आपण 21 दिवस केले तर आपण जो संकल्प करू तो 100% 21 दिवसात पूर्ण होईल. हे स्तोत्र 21 दिवसात तुम्हाला वाचायचे आहे. हे विष्णुदेवाचे चमत्कारी आणि शक्तिशाली स्तोत्र आहे. याचे वाचन भक्तिभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने आपल्याला करायचे आहे. आज, उद्या, परवा कोणत्याही दिवसापासून तुम्ही हे स्तोत्र वाचू शकतात. रोज देवपूजेच्या वेळेस संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजेच्या दरम्यान जेव्हा तुम्ही देवपूजा करता, दिवा लावतात, त्यावेळेस देवघरासमोर बसून या स्तोत्राचे वाचन तुम्हाला मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने करायचे आहे. हे स्तोत्र म्हणजे श्री विष्णूंचे व्यंकटेश स्तोत्र. ह्या व्यंकटेश स्तोत्राची छोटीशी पोथी मिळते, ती तुम्ही आणायची आणि त्यातून हे व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला वाचायचे आहे. किंवा जर गुगलवरून तुमच्याकडे सर्च केलेली PDF file असेल तर त्यामधून सुद्धा तुम्ही हे वाचन करू शकतात. 21 दिवस निरंतर नित्यभावाने, विश्वासाने हे वाचायचे आहे. एकही दिवस न चुकायला पाहिजे, न थांबता. काही अडचण समस्या आली तर नवीन पुन्हा 21 दिवस तुम्हाला हे स्तोत्र वाचावे लागेल. नॉनव्हेज खायचं नाही, शुद्ध राहायचं, पवित्रता बाळगायची. रोज संध्याकाळी हे स्तोत्र वाचायचं, 21 दिवस वाचायचं, मनापासून, मनोभावाने, विश्वासाने वाचायचं. पहिल्या दिवशी संकल्प सोडायचा की तुम्ही हे कशासाठी वाचत आहात. हात जोडून प्रार्थना करायची की तुम्हाला काय हवं आहे, कोणत्या तुमच्या इच्छा आहेत, कोणत्या अडचणी तुम्हाला त्रास देत आहेत, कोणत्या मनोकामना आहेत, काय तुम्हाला हवं आहे, ते सगळं तुम्ही बोलायचं आहे. आणि 21 दिवस निरंतर नित्यभावाने हे स्तोत्र तुम्हाला वाचायचे आहे. कोणाबद्दल वाईट विचार करू नका, वाईट मार्गावर जाऊ नका, वाईट कर्म करू नका. नक्की हे स्तोत्र वाचा. धन्यवाद.